प्रभाग क्रमांक 6 मधून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून डॉक्टर नरगिस सय्यद व जरीना जमील बागवान आणि आझम मोहम्मद काझी यांचे उमेदवार अर्ज दाखल. जमिनीच्या वादातून मानसिक त्रासाला कंटाळून विषारी औषध पिऊन शिये इथं एकाची आत्महत्या. व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवत पत्नीस फोन करून संपवलं जीवन. 5 जणांवर गुन्हा दाखल. मुंबई महापालिकांसाठी अर्ज भरण्याची मुदत संपली, मात्र काही महापालिका वगळता इतरत्र युती आघाडीचा घोळ कायम. तिकीट न मिळाल्यामुळे नाराजांचा पक्षाविरोधात आक्रोश. संभाजीनगरमध्ये तिकीट नाकारल्यानं भाजप पदाधिकाऱ्यांच्या नाराजीचा उद्रेक. अतुल सावेंच्या कार्यालयाबाहेर जोरदार राडा. काहींना भोवळ तर काहींना आणलं पेट्रोल. संभाजीनगरात 10 बैठका घेतल्यानंतरही भाजप शिवसेनेची युती तुटली. भाजपाच्या हट्टीपणामुळे युती तुटल्याचा शिरसाटांचा आरोप, तर सेटिंग नगरसेवकांच्या जागा कशा देणार भाजपचा सवाल. राज्यात कुठेही महायुती तुटली नाही, उदय सामंतांचा दावा. 29 महापालिका असल्यामुळे नेत्यांना वाटाघाटीसाठी वेळ मिळाला नसल्याचं स्पष्टीकरण. अर्ज भरले असले तरी 2-3 दिवसात जागा वाटप निश्चित करण्याचा निर्धार. पुण्यात राष्ट्रवादीकडून गुंडांच्याच घरात उमेदवारी. आयुष कोमकर हत्येतले आरोपी सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर प्रभाग 23 मधून, तर गुंड गजा मारणीची पत्नी प्रभाग 10 मधून उमेदवार. नवी मुंबईत भाजप कार्यकर्त्यांना विना सहीचा एबी फॉर्म, म्हात्रे समर्थकांचा पत्ता कट करण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप. गणेश नाईकांकडून माझ्या मुलाला घरी बसवण्याचा प्रयत्न, मंदा म्हात्रे यांचा संताप. भाजपानं फेकलेल्या जागांवर शिवसेना लढलीय, खासदार संजय राऊतांची बोचरी टीका. युतीसाठी शिंदे अमित शहांच्या दारात गेल्याचा निशाणा. चंद्रपुरात मुख्यमंत्र्यांची सभा उधळलेल्या व्यक्तीलाच भाजपची उमेदवारी. आमदार किशोर जोरगेवारांचा भाजपच्या 3 उमेदवारांवरती आक्षेप. वादामुळे भाजपच्या सर्व उमेदवारांचे एबी फॉर्म रखडले.